नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो, नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना प्रथम त्या विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून, श्री रंगदेवता नटेश्वराला वंदन करून, आमच्या गोळवली गावची ग्रामदेवता आई चंडिका पडळकरीण देवी यांच्या चरणी नतमस्तक होऊन, ज्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय ती माझ्या चिपळूणवासियांची आई भैरी देवी या ग्रामदेवतेला वंदन करून, त्याचबरोबर ज्यांच्या स्टेज रंगमंचावर हा कार्यक्रम संपन्न होत आहे ते माझ्या ओझरवाडी या वाडीचा आराध्य दैवत श्री शंकर यांना मानाचा मुजरा करून, महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा, तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृती शतकोटी प्रणाम. रसिक मायबाप प्रेक्षक हो, आज दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी श्री हनुमान मित्र मंडळ चिपळूण ओझरवाडी या ठिकाणी श्री शंकर मंदिर या मंदिरामध्ये श्री सत्यनारायणाची महापूजा या मंडळाने आयोजित केलेली आहे आणि या सत्यनारायणाच्या महापूजेच्या प्रित्यर्थ हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ गोळवली तालुका संगमेश्वर यांचा आजपर्यंतचा 140वा प्रयोग या रंगमंचावर सादर होत आहे. रसिक मायबाप प्रेक्षक हो, काही दिवसामध्ये चिपळूण शंकरवाडी या चिपळूण वासियामध्ये या नमन मंडळाला अतिशय चांगल्या प्रकारचं प्रेम आपल्या सगळ्या चिपळूण वासियांनी दिलेलं आहे आणि लगेचच 2-4 दिवसाच्या कालावधीनंतर हा कार्यक्रम पुन्हा एकदा या चिपळूण नगरीमध्ये संपन्न होत आहे. रसिक मायबाप प्रेक्षक हो, या चिपळूण नगरीमध्ये असंख्य असे माझे नमनप्रेमी, नमन कलाकार, नमन मंडळ, भजन मंडळ असतील, भारूड मंडळ असतील, या मंडळातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा आमच्या नमन मंडळाकडून मानाचा मुजरा करून आमच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक श्री भाई भाई टक्के, भाई कुळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा आमच्या नमन मंडळाकडून एक मानाचा मुजरा करून या ठिकाणी हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ गोवळी तालुका संगमेश्वर आपणासमोर सविनय सहर्ष सादर करत आहोत. कोकणचा पारंपरिक वारसा जपणारा कार्यक्रम, कोकणचा पारंपरिक वारसा जपणारा कार्यक्रम बहुरंगी नमन. रसिक मायबाप प्रेक्षक हो, सातत्याने गेले अनेक दिवस हा कार्यक्रम आपल्या सेवेसाठी संपूर्ण कोकणामध्ये अविरतपणे चालू आहे. याची जी ऊर्जा मिळते ती आपल्यासारख्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षक आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे हा कार्यक्रम आम्ही संपूर्ण कोकणामध्ये अविरतपणे दररोज हा कार्यक्रम चालू आहे. हा कार्यक्रम करत असताना काही आमच्यातून वेडेवाकडे बोलवाकडे या ठिकाणी शब्द जातील, त्याबद्दल आम्ही आमच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत, सादर करत आहोत कोकणचा मराठमोळा कार्यक्रम बहुरंगी नमन. कोकणचा मराठमोळा कार्यक्रम बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. बोला श्री गजानन
महाराज की जय.
गाव
देवी माते की जय.
श्री सत्यनारायण
महाराज की जय.
जागे
वाले की जय.
अहो शिव पार्वती
गजानना रंग भरू दे आपल्या गणा. अहो शिव पार्वती गजानना रंग भरू दे आपल्या गणा.
पहिलं नमन आम्ही कोणाला बोलू, पहिलं नमन आम्ही कोणाला बोलू, धरधरे मातेचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो दुसरं नमन आम्ही कोणाला बोलू, दुसरं नमन आम्ही कोणाला बोलू, चांद सूर्याचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो तिसरं नमन आम्ही कोणाला बोलू, तिसरं नमन आम्ही कोणाला बोलू, गावच्या देवीचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो चौथं नमन आम्ही कोणाला बोलू, चौथं नमन आम्ही कोणाला बोलू, चौथी चांदाचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो पाचवं नमन आम्ही कोणाला बोलू, पाचवे नमन आम्ही कोणाला बोलू, पाचवे पडवाचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो सहावे नमन आम्ही कोणाला बोलू, सहावे नमन आम्ही कोणाला बोलू, साधू संतांचे आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
हो सातवे नमन आम्ही कोणाला बोलू, सातवे नमन आम्ही कोणाला बोलू, साते वस्त्राचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो आठवे नमन आम्ही कोणाला बोलू, आठवे नमन आम्ही कोणाला बोलू, आपल्या गुरुचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
हो नववे नमन आम्ही कोणाला बोलू, नववे नमन आम्ही कोणाला बोलू, नवखंड दुर्गेचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो दहावे नमन आम्ही कोणाला बोलू, दहावे नमन आम्ही कोणाला बोलू, दशासुराचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
हो अकरावे नमन आम्ही कोणाला बोलू, अकरावे नमन आम्ही कोणाला बोलू, कैसा सभेचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा.
अहो बारावे नमन आम्ही कोणाला बोलू, बारावे नमन आम्ही कोणाला बोलू, सर्व देवाचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमचरणा. ओ
माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माता पडळ करीन सतवाचे न साऱ्या मालकी गावाची, माता पडळ करीन सतवाचे न साऱ्या मालकी गावाची.
माझ्या गोळवली गावाची आई चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची आई चंडिका मानाची, माता पडळ करीन सतवाचे न साऱ्या मालकी गावाची, माता पडळ करीन सतवाचे न साऱ्या मालकी गावाची.
माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची,
माता पडळ करीन सतवाचे न साऱ्या मालकी गावाची, माता
माझ्या गोळवली गावाची नाही चंडी कामानाची, माझ्या गोळवली गावाची नाही चंडी कामानाची.
माझा पाडल काढीन वाटेन साऱ्या मालकी गावाची, माझा पाडल काढीन वाटेन साऱ्या मालकी गावाची, माझा पाडल काढीन वाटेन साऱ्या मालकी गावाची, माझा पाडल काढीन वाटेन साऱ्या मालकी गावाची. महान लोककलेसाठी मृदुंग आवाज असतो साथीला, नमन केल्याशिवाय शान नाही कोकणच्या मातीला, कोकणच्या मातीला. नमनप्रेमी मायबाप रसिक प्रेक्षक हो, गणरायाचे प्रारंभी आगमन आणि पूजन, लोककलेसाठी कोकणवासीय करतात गणेश पूजन. गणेश स्तुतीने रंग भरतो नमन केल्याना, गणेश स्तुतीने रंग भरतो नमन केल्याना. म्हणून प्रथम आगमन, म्हणून प्रथम आगमन वंदन त्या गणेशाला, वंदन त्या गणेशाला, वंदन त्या गणेशाला. हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आपल्यासमोर सविनय सादर करत आहोत. अबीर गुलाल उधळत मखमली पायघड्या खुलवत, अबीर गुलाल उधळत मखमली पायघड्या खुलवत, जगमगत्या रोषणाईमध्ये सृष्टीचा निर्माता सगुण ईश्वर साक्षात गणेश दर्शन पाहतच रहा. गणेश दर्शन गण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा। सर्व कार्ये सुसर्वदा।
वक्रतुंड तू रे लंबोदरा, साऱ्या विश्वाच्या पालन करा. वक्रतुंड तू रे लंबोदरा, साऱ्या विश्वाच्या पालन करा. दीनदयाळा तू ओमकारा, दीनदयाळा तू ओमकारा. ओढ लागली तुझ्या नामाची तुपाई धरावी विश्वंभरा. ओढ लागली तुझ्या नामाची तुपाई धरावी विश्वंभरा.
वक्रतुंड तू रे लंबोदरा, साऱ्या विश्वाच्या पालन करा. वक्रतुंड तू रे लंबोदरा, साऱ्या विश्वाच्या पालन करा. दीनदयाळा तू ओमकारा, दीनदयाळा तू ओमकारा. ओढ लागली तुझ्या नामाची तुपाई धरावी विश्वंभरा. ओढ लागली तुझ्या नामाची तुपाई धरावी विश्वंभरा.
वक्रतुंड तू रे लंबोदरा, साऱ्या विश्वाच्या पालन करा. वक्रतुंड तू रे लंबोदरा, साऱ्या विश्वाच्या पालन करा. दीनदयाळा तू ओमकारा, दयाळा तू ओमकारा.
ओढ लागली तुझ्या नामाची, कृपाही करावी विश्वंभरा. ओढ लागली तुझ्या नामाची, कृपाही करावी विश्वंभरा.
होय. गंध पुष्प घेऊन जाऊ गणा पूजेला, जाऊ
गणा पूजेला, जाऊ गणा पूजेला.
मनी भक्ती भावाने आज दया नमिला,
आज दया नमिला, आज दया नमिला.
रत्नजडित मुकुटाला, रत्नजडित मुकुटाला, असे चमचमणारा हिरा, असे चमचमणारा हिरा.
ओढ लागली तुझ्या नामाची, कृपाही करावी विश्वंभरा. ओढ लागली तुझ्या नामाची, कृपाही करावी विश्वंभरा.
वक्रतुंड तू रे लंबोदरा, साऱ्या विश्वाच्या पालन करा. वक्रतुंड तू रे लंबोदरा, साऱ्या विश्वाच्या पालन करा. दीन दयाळा तू ओमकारा, दीन दयाळा तू ओमकारा.
ओढ लागली तुझ्या नामाची, कृपाही करावी विश्वंभरा. ओढ लागली तुझ्या नामाची, कृपाही करावी विश्वंभरा. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम्. आयुष्य कामार्थ सिद्धये.
पार्वती शिवनंदना मोरया गजवदना, पार्वती शिवनंदना मोरया गजवदना.
स्वप्नातले रूप गोजिरे, तुझ्या मंदिरात आज अनुभवले. स्वप्नातले रूप गोजिरे, तुझ्या मंदिरात आज अनुभवले. ओवाळीत तुला मी गणा आदरे, आरती ही माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे. आरती ही माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे.
आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे. आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे.
हो नयनातले तुझ्या तेज पाहुनी रे, काबड्या जीवाला या ओढ लागली रे.
हो नयनातले तुझ्या तेज पाहुनी रे, काबड्या जीवाला या ओढ लागली रे.
शिव पार्वती सुकुमारा वेदले साऱ्या चराचरा. आरती ही माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे. आरती ही माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे.
आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे. आरती माझी गोड मानून
ओ पुष्प फुलांच्या गुंफून माळी, तुझ्या मंदिरात आज जाऊन आली.
पुष्प फुलांच्या गुंफून माळी, तुझ्या मंदिरात आज जाऊन आली.
राया लंबोदरा जाऊनिया आणि रंगवरा.
आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे. आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे.
स्वप्नातले रूप गोजिरे, तुझ्या मंदिरात आज अनुभवले. स्वप्नातले रूप गोजिरे, तुझ्या मंदिरात आज अनुभवले. ओवाळीत तुला मी गणा आदरे.
आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे. आरती माझी गोड मानून घे, सागरापरी सुख पदरात दे.
आरती ही माझी गोड मानून घे, सागरा परी सुख पदरात दे.
कलेची आवड तुम्हा म्हणून इथवर आलात तुम्ही. काशीनाथ दादा, लोक कलेची आवड तुम्हा म्हणून इथवर आलात तुम्ही. आपल्या येण्यानं खरंच नमन मंडळ धन्य झालोय आम्ही, नमन मंडळ धन्य झालोय आम्ही, नमन मंडळ झालोय आम्ही. अनंत
रसिक मायबाप प्रेक्षक हो, आपणा सर्वांचा आराध्य दैवत, आपणा सर्वांचा आराध्य दैवत श्री गणराया यांच्या आपण सर्वांनी प्रसन्नमय अशा वातावरणामध्ये सर्वांना दर्शन लाभलेलं आहे. आता आपणासमोर नटखट नृत्याची भिजली राधा गवळण आणि साऱ्या गोपिका कृष्ण सुदामा वाकड्या यांचा समाज प्रबोधन करणारा संवाद.